हॉटेल मनराज व्हेज अँड नॉनव्हेज यांचे गुढीपाडवा सणानिमित्त भव्य शुभारंभ समारोह. प्रमुख उपस्थिती माननीय श्री आनंद पाटील तिडके बोढारकर, नांदेड दक्षिण विधानसभा आमदार. निमंत्रक पवन देवीलाल गुरुखुदे, महाराष्ट्र गवळी समाज संघटना नांदेड जिल्हा अध्यक्ष. तुलजेस किसनलाल गुरुखुदे, नांदेड दक्षिण शहर प्रमुख शिवसेना. मानव पवनलाल गुरुखुदे, मनराज पवनलाल गुरुखुदे, मयंक पवनलाल गुरुखुदे, संतोष सुभाष कडपे, सचिन पृथ्वीराज खरे, कमल हनुमान मंडले, सौरभ पृथ्वीराज खरे. हॉटेल मनराज यांना अवश्य एक वेळ भेट द्या. ॲड्रेस: आंबेडकर चौक, लोहा रोड, लातूर फाटा, नांदेड.
आज आमच्या गुरखुदे परिवारातर्फे नवीन व्यवसायाची सुरुवात लातूर फाटा येथे मनराज फॅमिली गार्डन, म्हणजे आपल्या घरासारखं जेवण लोकांना भेटावं आणि त्यांच्या त्यांच्या जे जीवनामध्ये त्यांच्या खुशीमध्ये आम्ही त्यांच्या सामील व्हावं, यासाठी आम्ही आज नवीन उद्योगाची सुरुवात या ठिकाणी केलेली आहे. त्याचं नाव आहे मनराज फॅमिली गार्डन, लातूर फाटा. आमची या ठिकाणी एवढीच इच्छा आहे की आमच्या इथून जेही ग्राहक येतील त्यांना व्यवस्थितरित्या त्यांची सेवा करावी आणि त्यांना त्यांच्या खुशीमध्ये आम्ही पण सामील व्हावं, आमची हीच इच्छा आहे.
या ठिकाणी आपल्या काय काय?
आम्ही आपल्या रेस्टॉरंटमध्ये फॅमिलीसाठी बसण्यासाठी वेगळी गार्डनची जागा आहे, फॅमिलीसाठी व्यवस्था वेगळी केलेली आहे आणि जनरल प्रत्येकसाठी एसीची व्यवस्था आहे. एसी रूममध्ये म्हणजे जे बारमध्ये असेल, हॉटेलमध्ये, मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये जे रेट्स आहेत त्या रेटच्या प्रमाणेच पण एसी मध्ये आपण या ठिकाणी कमीत कमी दरामध्ये या ठिकाणी आपण लोकांना जेवण देणार आहोत आणि लोकांच्या सेवेमध्ये त्यांना कुठंच या ठिकाणी आम्ही कमी पडणार नाही.
आजचा दिवस खूप दिवस आहे, गुढीपाडवा आहे, त्यानिमित्तानं सर्व ग्राहकांना आणि सर्व समाज बांधवांना
मी आजच्या नवीन वर्षाच्या गुढीपाडव्यानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो व आमच्या मनराज हॉटेलला आपण अवश्य भेट द्यावी आणि आपण या ठिकाणचा आस्वाद घ्यावा अशी या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपण या ठिकाणी येऊन नक्कीच आस्वाद घेतील असं मी अपेक्षा व्यक्त करतो.
सर्व हॉटेलपेक्षा आपल्या हॉटेलची वेगळी
सर्व हॉटेलपेक्षा आमची या ठिकाणी वेगळी अपेक्षा अशीच आहे की आम्ही लोकांच्या मनामध्ये नक्कीच चांगल्या रीतीने उतरू आणि त्यांच्या जे या ठिकाणी जे जेवणाचं त्यांना ते स्वाद राहते, ते स्वाद देण्याचा नक्की प्रयत्न करू आणि ते स्वाद देऊन आम्ही त्यांच्या मनात उतरण्याचा प्रयत्न करतो.
आमदार साहेब या ठिकाणी
आज माननीय दक्षिणचे आमदार आनंद पाटील बोढारकर यांच्या हस्ते आज या वास्तूचं उद्घाटन होणार आहे, या व्यवसायाचं उद्घाटन होणार आहे आणि आजपासून हा आमचे जे मनराज हॉटेल आहे ते लोकांच्या सेवेमध्ये हजर होणार आहे.